नमस्कार. सर्व आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील सर्व महिला भगिनींना आम्ही सांगू इच्छितो की गेल्या दोन हजार सोळापासून आम्ही मालवणी संस्कृती व वारसा मंडळ यांच्या वतीनं नारळी पौर्णिमा उत्सवानिमित्त मालवण बंदर जेटी येथे महिलांसाठी नारळी पौर्णिमा म्हणजे नारळ लढवायचा स्पर्धा ठेवतो. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील, या जिल्ह्यातील आणि या जिल्ह्याबाहेरून देखील जे काही इथे पर्यटक येतात किंवा महिला येतात स्पर्धेसाठी, त्या या स्पर्धेत सहभाग घेतात. गेली अनेक वर्ष मालवणमधील या आमच्या शहरातील असेल, तालुक्यातील असेल, महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्यामुळे आम्ही ही स्पर्धा मोठ्या स्वरूपात भरवू शकलो, मोठ्या संख्येने भरवू शकलो. मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य यांच्या सर्वांच्या मेहनतीमुळे यावर्षी हे आमचं नवं वर्ष आहे. पुढच्या वर्षी आम्ही दहाव्या वर्षात पदार्पण करणार आहोत. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रथम क्रमांकाने जी महिला विजेती होईल त्या महिलेस पैठणी आणि सोन्याची नथ, तसेच द्वितीय क्रमांकास पैठणी आणि सोन्याची नथ, तृतीय क्रमांकास पैठणी आणि जो चांद चांदीचा छल्ला होता त्याऐवजी आम्ही पैजण ठेवलेली आहे आणि चौथ्या क्रमांकास पैठणी आणि चांदीची पैजण हे अनुक्रमे अशी बक्षिसं आहेत. याशिवाय ज्या महिला तिथे खेळणार आहेत, नारळी पौर्णिमा लढव नारळ लढवणार आहेत, या महिलांमधून आम्ही लकी ड्रॉ काढतो, त्यांना कुपन्स देतो. मुलगी शिकली झाडे लावा असे सामाजिक जे संदेश आहेत त्या कुपनवरती असतात आणि यामधून आम्ही लकी ड्रॉ काढतो आणि त्यामधून विजेत्यांना आम्ही मोबाईल बक्षीस देत असतो, तो देखील इथे आहे. गेल्या अनेक वर्षापासून महिला इथे येतात, खेळतात, प्रथम क्रमांकाने जिंकतात. त्यांना नाविन्य म्हणून जी महिला तीन वेळा म्हणजे हॅट्रिक असं नव्हे तर गेल्या पूर्वीच्या जिंकलेल्या महिला आहेत त्या महिलांना यावर्षी संधी आहे, पुढच्या वर्षी संधी आहे. ज्यावेळी त्या तीन वेळा जी प्रथम क्रमांकाने जिंकणारी महिला असते ती तीन वेळा जर या स्पर्धेत जिंकली याच्या पुढेही देखील कधी, तर त्यांच्यासाठी हा नऊ ग्रॅम सोन्याचा हार देखील आम्ही एक विशेष प्रावीण्य म्हणून त्या महिलांसाठी, आमच्या माता भगिनींसाठी ठेवलेला आहे. तसंच आम्ही सांगू इच्छितो की आमच्या गेल्या वेळच्या विजेत्या होत्या जोशीताई, मंदाताई जोशी, त्या एकदा विजेत्या व दुसऱ्यांदा उपविजेत्या झाल्या. अशा जर महिला जर पुन्हा उपविजेत्या जरी झाल्या आणि पुन्हा जरी विजेत्या झाल्या तरी त्यांना देखील हा हार आम्ही देणार आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांच्या प्रेम आणि आशीर्वादामुळे आजपर्यंत हा नारळी पौर्णिमेचा सण मालवण बंदर जेटी येथे आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करत आलो आहोत. यावेळी आमचे देवानंद लुडबे असतील, गणेश पाडगावकर असतील, ममता तळगावकर असतील, आमच्या सल्लागार आमचे ॲडव्होकेट अमृताजी असतील किंवा आता आमच्याकडे नवीन सदस्य आलेले कोळंब ग्रामपंचायतीचा सदस्य असतील सी आर रामचंद्र धुरी, आमच्या प्रतिभा मुंडकर असतील, अन्य इतर देखील आमचे सदस्य आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीने या मंडळासाठी काम करत आहे. सोमवारी एकोणीस तारखेला ही स्पर्धा आहे आणि मालवण बंदर जेटी येथे चार वाजता आपण सर्वांनी उपस्थित राहावं. या स्पर्धेदरम्यान विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्ती उभ्या असणार आहेत, तिथे येणार आहेत.